नमस्कार शेतकरी भावांनो, हे मोसंबीचं क्षेत्र तुम्हाला दिसतच आहे. ह्या मोसंबी क्षेत्रावर हे पहा, अशा पद्धतीने काय काय झाडावर वेलं तयार झालेलं आहे. हे पहा वेलं. ह्या वेलं काढण्यासाठी आपण गजानी तयार केलेलं एक जुगाड. हे पहा ते जुगाड. मिनिमम 5 ते 6 फूट तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. हे पहा, आणि समोरून खुरप्यासारखं लुक दिलेला आहे. हे पहा, तुमच्या हिशोबाने तुम्ही साईज तयार करू शकता. हे पहा, खुरप्यासारखं कामही करणार. हे पहा, वेलला कसं साईडला केलेलं आहे पहा. आता हे पहा झाडाला. त्याला गुंडले असल्यामुळे थोडं तकलीफ होते, त्यामुळे पहिले त्याला पूर्णपणे मुळ्या कट करणे त्याला अशा पद्धतीने. काय झाडाला कमी, काय झाडाला जास्त, तुमच्या हिशोबाने तुम्ही त्याला 7-8 फूट तयार करू शकता. हे पहा वेल. ह्या पहा, ह्या झाडाला तर पूर्णपणे वेलाने वेढा घातलेला आहे. हे पहा, आपण ह्याने कशा पद्धतीने निघतं हे पहा. हे पहा, हे पहा, ते पहिले झाड कसं होतं आणि आता झाड कसं झालेलं आहे. पुन्हा आपण त्याच्याने वेल काढलेले आहे. हे पहा वेल, हे बघ, पूर्णपणे त्याच्याने वेल निघलेले आहे, पूर्ण झाड साफ झालेलं आहे. हे पहा दुसरं झाड. हा पण झाडाखाली त्याचं जे मेन मूळ आहे ते पहिले आपण कट करून घ्यावे, कारण की नंतर ते मूळ असल्यास वापिस वेल तयार होण्याची शक्यता असते. हे पहा, वेल बी अशा पद्धतीने त्याला कट करता येते. हे पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.